Santosh Deshmukh हत्या प्रकरणात शनिवारी एक मोठी घडामोड घडली आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं या प्रकरणातील मुख्य आरोपी Sudarshan Ghule आणि Sudhir Sangle यांना पुण्यातून ताब्यात घेतलंय. त्यामुळे आता पुढच्या तपासात नेमकं काय पुढे येतं याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. विशेष म्हणजे एका डॉक्टरमुळे पोलिसांना या दोन्ही आरोपींचा शोध लागलाय. हा डॉक्टर नेमका कोण आहे, त्याचा आणि आरोपींचा नेमका संबंध काय आहे, आरोपींच्या अटकेआधी नेमकं काय घडलं आणि पोलिसांनी या दोन्ही आरोपींच्या मुसक्या नेमक्या कशा आवळल्या, ए टू झेड स्टोरी जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी शुभम आणि तुम्ही पाहतात सकाळ डिजिटल. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर काही दिवसातच Sudarshan Ghule, Sudhir Sangle आणि कृष्णा आंधळे हे तिघे मुख्य आरोपी असल्याचं पुढे आलं होतं. त्या दृष्टीनं पोलिसांनी तपासही सुरू केला होता. पोलिसांची स्पेशल टीम आरोपींशी संबंधित तांत्रिक बाबींचा तपास करत होती. खुनाच्या घटनेपूर्वी आणि घटनेनंतर आरोपी नेमके कुणाशी बोलतात याची इत्थंभूत माहिती घेतली जात होती. या दरम्यानच एक नाव पुढे आलं, ते म्हणजे डॉक्टर संभाजी वायबसे. डॉक्टर वायबसे हाच आरोपींना फरार होण्यास मदत करतोय असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी डॉक्टर वायबसेचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो नऊ डिसेंबरपासून गावातच नाहीये असं पोलिसांच्या लक्षात आलं. एवढंच नाही तर एका नातेवाईकाच्या अंत्यविधीलाही तो गैरहजर होता. त्यामुळे पोलिसांची एक टीम वायबसेच्या मागावर होती. अथक प्रयत्नांनंतर अखेर त्याला शुक्रवारी नांदेडमधून ताब्यात घेण्यात आलं. त्याची कसून चौकशी केल्यानंतर पोलिसांना दोन्ही आरोपींचा मागोवा लागला. त्यानंतर बीड पोलिसांनी पुणे पोलिसांशी संपर्क करून आरोपीचं लोकेशन शोधून काढलं आणि रात्रीतूनच दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली. महत्त्वाचं म्हणजे ज्या डॉक्टरमुळे पोलीस सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्यापर्यंत पोहोचले तो डॉक्टर नेमका कोण आहे जाणून घेऊया. डॉक्टर वायबसे हा केज तालुक्यातल्या वाघिरा गावचा रहिवासी आहे. तो एक डॉक्टर तर आहेच, सोबत तो मुकादम देखील आहे. असं सांगितलं जातंय की जर एखादा मजूर पळून गेला तर त्याला परत आणण्यासाठी तो सुदर्शन घुलेची मदत घ्यायचा. महत्त्वाचं म्हणजे याच डॉक्टर वायबसेनं सुदर्शन घुले याला घटनेच्या दिवशी संपर्क केल्याचा आणि पैसे पुरवल्याची देखील चर्चा आहे. एकंदरीतच आरोपीच्या अटकेनंतर आता या प्रकरणात नेमकी कुणाची नावं पुढे येतात, या घटनेचा आका नेमका कोण आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.